सर्व वारकरी बांधवांना नमस्कार. संत dnyaneshwarmaharaj पालखी व जगद्गुरू संत तुकाराममहाराज पालखी सोहळा सुरू आहे. त्यानिमित्तानं आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सातारा जिल्ह्यातील आरफळ गावच्या हैबत बाबांनी ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका पालखीत घालून दिंडी सोहळ्याने पंढरपूरला नेण्याची प्रथा चालू केली. तिला आज आणखी वैभव प्राप्त झाले आहे. दरवर्षी लाखो वारकरी, शेतकरी, मायमाऊली विठ्ठलाचे दर्शन घेतात व सुखसमृद्धीसाठी साकडे घालतात. शासनाचा मदत व पुनर्वसन विभाग नैसर्गिक आपत्तीच्या वेळी सतत शेतकरी बांधवांच्या पाठीशी असतो. आजपर्यंत लाखो शेतकऱ्यांना पीक नुकसानीपोटी करोडो रुपयांची मदत दिली आहे. साधारणपणे जून वीसशे बावीसपासून आजपर्यंत सोळा हजार पाचशे कोटी रुपयांची मदत शेतकरी बांधवांना केलेली आहे. तसेच पुनर्वसित गावांच्या नागरी सुविधांसाठी सहाशे पन्नास कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. प्रकल्पग्रस्तांच्या दाखल्यासाठी सहा महिन्यांची अट रद्द करण्यात आली आहे. त्यामुळं प्रकल्पग्रस्तांना शासकीय नोकरीच्या वेळी फायदा होणार आहे. आमचा मदत व पुनर्वसन विभाग संकट काळात सदैवच आपल्या शेतकरी, वारकरी, कष्टकरी बांधवांच्या सोबत आहे. विभागाने राबविलेल्या योजना, माहिती व निर्णय लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी मदत व पुनर्वसन विभागाची इतिहासात पहिल्यांदाच संवादवारी आपल्यासोबत पायी वारीत सहभागी झालेली आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आषाढी वारीनिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.
मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.